नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे Dr Nilesh Pakale आणि मी आहे तुमचा हेल्थ आणि वेल्थचा दोस्त. आज आपण चर्चा करणार आहोत एनएव्ही बद्दल. एन म्हणजे नेट, ए म्हणजे ऍसेट, व्ही म्हणजे व्हॅल्यू. आता नेट ऍसेट व्हॅल्यू किंवा एनएव्ही हा मेसेज मध्ये तुम्ही नक्की वाचला असेल जर तुम्ही एखाद्या म्युच्युअल फंड मध्ये एस आय पी केली असेल तर. आता आपण दोन शब्द इथे उच्चारले, एस आय पी आणि mutualfund. S I P म्हणजे काय? एस आय पी म्हणजे आहे की आपण एखाद्या गोष्टीचे हप्ते भरतोय. हप्ते म्हणजे समजा एस आय पी समजून जा. मग हप्ते आपण कशाचे भरतोय? हप्ते आपण भरतोय एखाद्या जसं पॉलिसीचे हप्ते भरतो, तो जो प्रोडक्ट आहे ज्याच्यामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करतोय तर त्याला आपण mutualfund असं म्हणतो. आता म्युच्युअल फंडचे प्रकार भरपूर आहेत, त्याच्यामध्ये जाणार नाही. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर काय काय mutualfund हे लार्ज कॅपचे असतात, काही मिड कॅपचे असतात, काही स्मॉल कॅपचे असतात, काही टॅक्स सेव्हिंग असतात, काही डिव्हिडंड बेस असतात. म्हणजे त्याच्यात मी डीप मध्ये जात नाही, पण तुम्हाला लक्षात आलं असेल की mutualfund म्हणजे आपण एखाद्या प्रोडक्टमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो ते प्रोडक्ट, आणि एस आय पी म्हणजे आपण हप्ते भरतो. समजा आपण ठरवलं की प्रत्येक महिन्याला किंवा प्रत्येक आठवड्याला, प्रत्येक दिवसाला काय अमाऊंट फिक्स भरायची आपण ठरवली. समजा मी ठरवलं की मला लार्ज कॅपमध्ये म्युच्युअल फंडामध्ये प्रत्येक महिन्याला पाच हजार रुपये भरायचे आहेत, तर हे पाच हजार रुपयामध्ये प्रत्येक महिन्यामध्ये लार्ज कॅप म्युच्युअल फंडामध्ये माझी इन्व्हेस्टमेंट होणार आहे. हा जो पाच हजार हजाराचा जो हप्ता आपण ठेवलेला आहे याला म्हणायचं S I P. S I P म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. आता कधी कधी समजा एखाद्या व्यक्तीकडे रिटायरमेंट नंतर एकदमच दहा किंवा पंधरा लाख रुपये आले, तर समजा मला एस आय पी न करता त्या म्युच्युअल फंडामध्ये लमसम अमाऊंट द्यायचे, म्हणजे मला आलेले पंधरा लाख पूर्ण पैसे याच्यामध्ये गुंतवायचे आहे, तर ही जी अमाऊंट आहे ही लमसम अमाऊंट होते आणि आपण त्या म्युच्युअल फंडामध्ये अमाऊंटची गुंतवणूक करतो. आता आपण मूळ विषयाकडे येतोय, तो म्हणजे एनएव्ही म्हणजे काय बघायचं आहे. आता एनएव्ही चा अर्थ मी तुम्हाला सांगितला नेट असेट व्हॅल्यू. आता नेट असेट व्हॅल्यू तर कोणाची, तर ती असते म्युच्युअल फंडाची. आता समजा मी एखादा लार्ज कॅपचा mutualfund स्वतः चालवत आहे, तर माझ्या म्युच्युअल फंडाची जी asset value, net asset value म्हणजे त्या म्युच्युअल फंडाकडे नक्की पैसे किंवा आहेत किती, हे कसं काढायचं, तर त्याचं फॉर्म्युला म्हणजे किंवा त्याचं उत्तर म्हणजे एनएव्ही असं आहे. म्हणजे तुम्हाला थोडक्यात समजवायचं झालं तर समजा मी एखादा बिझनेस चालवत आहे, समजा मी एक खानावळ चालवत आहे किंवा एखादं हॉटेल चालवत आहे, तर माझ्या हॉटेलमध्ये प्रत्येक दिवसाला जो काही इन्कम होणार आहे तो इन्कम मी महिन्याच्या अंती मोजला. समजा मला महिन्याच्या अंती हॉटेलचा इन्कम झाला दहा लाख रुपये. आता परत आपण ह्या व्हाईट बोर्डकडे जाऊया, म्हणजे तुम्हाला एनएव्ही म्हणजे काय समजेल. आता मी समजा एखादं हॉटेल चालवतोय, परत मी त्यावर त्या गोष्टीकडे येतो, हॉटेल चालवतोय, मला एक महिन्याच्या काठी मला साधारणपणे दहा लाख रुपये उत्पन्न झालं. आता मी हे दहा हजार लिहिले, एक लाख झाले, हे दहा लाख झाले, दहा लाख उत्पन्न झालं. तर हे माझं उत्पन्न आहे का? अजिबात नाही. माझी नेट उत्पन्न कसं असेल, तर मला मी त्यासाठी जे हॉटेलमध्ये पदार्थ बनवायसाठी जो पण खर्च आला, समजा मला पन्नास हजाराचा खर्च आला सामानासाठी, परत लाईट बिल त्याचा खर्च आला बारा हजार रुपये, स्टाफचा पगाराचा खर्च आला अडतीस हजार रुपये, म्हणजे हा झाला माझा एकंदरीत खर्च. हे माझं झालं महिन्याचं एकंदरीत उत्पन्न. आता आपण आपल्याला फायदा मोजायचा असेल, हॉटेलमध्ये कमवला किती, हे पाहण्यासाठी आपण महिन्या महिन्याच्या शेवटपर्यंत जी मिळवलेली रक्कम आहे ती दहा लाख आणि हे वजा खर्च म्हणजे दहा लाख वजा एक लाख खर्च म्हणजे माझं उत्पन्न होतंय नऊ लाख रुपये. म्हणजे हॉटेलचं नेट ॲसेट व्हॅल्यू किती झाली? हॉटेलची नेट ॲसेट व्हॅल्यू झाली नऊ लाख रुपये, दहा लाख रुपये नाही होणार. तुम्हाला लक्षात आलं मी कसं करतोय? म्हणजे आपल्याला होणारा जो निव्वळ नफा आहे किंवा जो मिळकत आहे त्याच्यामध्ये खर्च वजा केल्यानंतर जो नफा उरतो तो जो नऊ लाख नफा आहे त्याला नेट ॲसेट व्हॅल्यू असं म्हणतात. आता आपण नेट ॲसेट व्हॅल्यू कुठे मेन्शन केली आहे ते बघूया आणि म्युच्युअल फंडाच्या बाबतीत नेट ॲसेट ॲसेट व्हॅल्यू कशी काय कॅल्क्युलेट केली जाते तेही बघूया. आता आपण परत व्हॅल्यू रिसर्चच्या वेबसाईटवरती येतोय आणि मी थोडं स्क्रोल डाऊन केल्यानंतर इथे बघा टॉप फंड इन कॅटेगरी. आता जो पहिला फंड आहे Parag Parikh flexi cap direct fund. आता फ्लेक्झी कॅप म्हणजे काय? फ्लेक्झी कॅप म्हणजे याच्यामध्ये लार्ज कॅप पण आहेत, मिड कॅप पण आहेत, स्मॉल कॅप पण आहेत, म्हणून याला फ्लेक्झी कॅप म्हणलंय. आता खाली दोन नंबरचा बघाल तर तिकडे लिहिलंय मिड कॅप. आता इथे मिड कॅप लिहिले म्हणजे या या फंडामध्ये मिड कॅपमध्ये जे पण स्टॉक आहेत त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट केलेलं आहे. इथे बघा परत लिहिले फ्लेक्झी मिड फ्लेक्झी कॅप लिहिले म्हणजे याच्यामध्ये सगळे कॅपवाले आहेत. इथे ब्ल्यूचिप लिहिले, ब्ल्यूचिप म्हणजे लार्ज कॅप मधले जे पण स्टॉक आहेत त्याच्यामध्ये आहेत. आणि आहे निपॉन स्मॉल कॅप म्हणजे निपॉन या ॲसेट मॅनेजमेंट कंपनीकडे Nippon India small cap direct हा जो mutualfund आहे तो इथे त्यांनी लिहिलेला आहे. मग आता याच्या पुढे जे इन्व्हेस्टमेंटच्या रिटर्न आहे ते इथे बघा, इथे एक वर्षाची जवळपास चौदा पॉईंट सत्याहत्तर टक्के रिटर्न आहे, हा बारा टक्के, एकोणीस टक्के, अकरा टक्के आणि हा साडेसात टक्के रिटर्न दाखवलाय. तर हे वेबसाईट आहे, ते तुम्ही वेबसाईटकडून तुम्ही जाल तर तुम्हाला ह्या मध्ये पूर्ण माहिती मिळते की कसे कसे mutualfund हे परफॉर्म करतात. आता मी करतोय Parag Parikh flexi cap direct फंडाला वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे सगळं या फंडाच्या बाबतीत माहिती मिळते. काय माहिती आहे ते पण एकदा बघून घेऊया आपण, म्हणजे आपल्याला कळेल की इथे काय करायचं आहे. आता बघा इथे पराग पारेख फ्लेक्झी कॅप आहे, हा इक्विटी मधला आहे, फ्लेक्झी कॅप आहे आणि डायरेक्ट प्लॅन आहे. मग डायरेक्ट आणि ग्रोथ, रेग्युलर ह्या गोष्टी तुम्ही सर्च कराल तर तुम्हाला माहिती पडेल. परत इथे व्हॅल्यू रिसर्च रेटिंग म्हणजे व्हॅल्यू रिसर्च या वेबसाईटच्या जे पण जाणकार लोक आहेत त्यांनी याला फाईव्ह स्टार रेटिंग दिलेलं आहे. इथे रिस्कोमीटर आहे म्हणजे इथे ह्या जर फ्ले-, फ्लेक्झी कॅप म्युच्युअल फंडामध्ये जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली तर ते तिथे किती रिस्क असू शकते, तर तो व्हेरी हाय म्हणून दिले, म्हणजे रिस्क खूप आहे. आणि तीन वर्षाचा रिटर्न बघाल मागच्या तर अठरा पॉईंट सत्तर टक्के आहे. आणि एन ए व्ही ग्रोथ बघाल तर ही जी एन ए व्ही लिहिलेली आहे नेट ॲसेट व्हॅल्यू, म्हणजेच आपण जो मगाशी चर्चा केली की नेट ॲसेट व्हॅल्यू किंवा एन ए व्ही, त्याच्याबद्दल आपण मगाशी माहिती घेतली. आता थोडं मी स्क्रोल डाऊन करतो. स्क्रोल डाऊन केल्यानंतर बघा तुम्हाला इथे चार्ट दिसतोय. चार्ट चार्टमध्ये बघाल तर तुम्हाला हे जे पराग पारेख आहे तो ब्ल्यू लाईनमध्ये आहे, B S E five hundred हा ग्रीन लाईनमध्ये आहे आणि इक्विटी फ्लेक्झी कॅप आहे तो जोरा राखाडी रंगामध्ये आहे. आता हा ब्ल्यू लाईन बघा, हा वरती आहे सगळ्यामध्ये या दोघांपेक्षा, म्हणजे या बी एस ई आणि फ्लेक्झी कॅपपेक्षा हा पराग पारेख फ्लेक्झी कॅप फंड आहे तो त्यांनी चांगलं परफॉर्म केलेलं आहे. आणि चांगलं परफॉर्म करणं हे एन ए व्हीच्या दृष्टीने काय आहे ते पण आता मी तुम्हाला समजावून सांगतो. हा आता हे जो चार्ट जो आहे हा यामध्ये चार्टमध्ये बघाल तर हा खाली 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 पडलाय आणि परत वरती गेलाय, म्हणजे ही खाली पडलाय म्हणजे हे एन ए व्ही आहे. एन ए व्हीची व्हॅल्यू जर खाली पडत असेल तर तो mutualfund चांगला परफॉर्म करत नाही. जसं इथून खाली पडलाय आणि इथून तो वरती निघालाय म्हणजे आता तो परत चांगला परफॉर्म करायला त्याने सुरुवात केली आहे. आणि इथे तुम्ही one month, three month, six month, one year, three year, five year याच्यावर क्लिक केलं तर तुम्हाला एन ए व्हीचा चार्ट त्याप्रमाणे दिसून येईल. आता इथे एन ए व्ही म्हणजे काय याच्याबद्दल आपण म्युच्युअल फंडामधले बघूया. समजा आपण एक पराग पारेख घेतलं, इथे मी पी पी असं लिहितो. हा जो पराग पारेख नावाची जी कंपनी आहे त्याच्याकडे भरपूर प्रकारचे mutualfund आहेत. मग त्यांनी एक प्रोडक्ट केलंय लार्ज कॅपचं, एक प्रोडक्ट केलंय मल्टी कॅपचं, एक केलंय स्मॉल कॅपचं, एक केलंय फ्लेक्झी कॅपचं, एक केलंय टॅक्स सेव्हिंगचं, असे भरपूर सारे प्रोडक्ट त्यांच्याकडे पराग पारेख या कंपनीकडे आहेत. आता आपण मगाशी बघितलं होतं फ्लेक्झी कॅप. आता फ्लेक्झी कॅप कडे आपण जाऊया. मी परत इथे डिलीट करतो, म्हणजे इथे आलं पराग पारेख या कंपनीचा जो फ्लेक्झी कॅप mutualfund आहे त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट केलं. आता इन्व्हेस्ट केलं म्हणजे ह्या पराग पारेख जो mutualfund आहे ही एक कंपनी आहे असं समजा, किंवा मगाशी सांगितल्याप्रमाणे हॉटेल आहे असं समजा. आता ह्या समजा पराग पारेख म्युच्युअल फंडाला समजा मगाच्या सारखंच दहा लाख रुपये फायदा झाला. आता हा झाला निव्वळ फायदा. याच्यामध्ये त्यांनी जो खर्च केलाय, मग आता खर्च म्हणजे कोणता, की याचे जे स्टाफ आहे त्यांचे पगार, समजा त्यांचे वन लॅक रुपीज पगार असेल, समजा त्यांनी कुठलं कर्ज काढलं असेल त्याचं समजा दोन लाख रुपये त्यांनी कर्ज मिटवायला गेला असेल तर त्याचे दोन लाख रुपये खर्च.
किंवा त्यानंतर मग त्यांनी कुठे नवीन इन्व्हेस्टमेंट केली जी होल्डवर आहे, त्याच्यामध्ये प्रॉफिट बुकिंग नाही केली, त्याच्यामध्ये समजा ती वन लॅक रुपीज आहे, म्हणजे साधारणपणे चार लाख रुपये त्यांना देणं आहे आणि त्यांच्याकडे मूळ रक्कम जी आहे, जी फायदा दिलेली रक्कम आहे ती दहा लाख आहे. मग ही जी दहा लाख रक्कम आहे तर दहा लाख मधून आपल्याला हे चार लाख वजाई करायला लागतील. म्हणजे नेट ॲसेट व्हॅल्यू कशी काढायची ते पण सांगतो. म्हणजे आता समजा या पराग पारेख कंपनीकडे टोटल आहेत दहा हजार शेअर्स, ठीक आहे, आणि त्यांचं उत्पन्न झालंय दहा लाख वजा चार लाख त्यांचा खर्च झालाय, म्हणजे टोटल त्यांच्याकडे उत्पन्न आलंय सहा लाख रुपये. मग आता सहा लाख हे उत्पन्न झालं त्या म्युच्युअल फंडाचं, पण ते म्युच्युअल फंडामध्ये किती लोक आहेत किंवा किती शेअर्स आहेत, तर समजा दहा हजार आहेत. मग सहा लाखाला दहा हजाराने डिवाइड करायचं आणि जे उत्तर येतं ते म्हणजे त्या म्युच्युअल फंडाची एनएव्ही झाली. म्हणजे जी पण काही एनएव्ही इकडे येणार आहे ती त्या म्युच्युअल फंडाची एनएव्ही झाली. आता ह्या एनएव्हीचं हे कॅल्क्युलेशन किंवा फॉर्म्युलाकडून त्याचा फायदा काय, तर एनएव्ही ही अशी किंमत आहे ज्याच्यामध्ये गुंतवणूकदार खरेदी किंवा विक्री करतो. म्हणजे तुम्ही आज जर म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्ट करायला गेला तर म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्ट केल्यान करायला गेल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला जी एनएव्ही दिसते वरती, समजा ही एनएव्ही आहे शहाऐंशी रुपये साठ पैसे, तर तुम्हाला आज समजा तुम्ही आठशे साठ रुपयेचं इन्व्हेस्टमेंट केलं पराग पारिखच्या म्युच्युअल फंडामध्ये, तर तुम्हाला साधारणपणे त्या प्रपोर्शनमध्येच ते एनएव्ही मिळ मिळतात. आणि तुम्हाला जर ए पराग पारेखमध्ये ऑलरेडी तुम्ही इन्व्हेस्टेड आहात आणि तुम्हाला जर समजा ती पराग पारेख ची गरज असल्यामुळे ती mutualfund विकायचा आहे, तर तुम्हाला त्या एनएव्ही प्रमाणेच तुमची किंमत तुम्हाला मिळते. म्हणून एनएव्हीचं महत्त्व म्युच्युअल फंडामध्ये खूप आहे. आता याचा आधी एनएव्हीचा दुसरा काय फायदा होतो, समजा एखादा स्टॉकमध्ये एनएव्ही खूप आहे, एनएव्ही एखाद्या स्टॉकची समजा शंभर आहे आणि एखाद्या दुसऱ्या एखाद्या म्युच्युअल फंडाची, हा पहिला हा दुसरा म्युच्युअल फंडाची एनएव्ही आहे पन्नास, तर याचा असा अर्थ नाहीये की शंभर एनएव्ही असलेला जो mutualfund आहे तो चांगला आहे, बिलकुल पण नाहीये, किंवा पन्नास आहे तर तो चांगला आहे असं पण नाहीये. मग त्याचा अर्थ काय, किंवा एनएव्ही कडे बघून आपण कसं काय ठरवू शकतो की या mutualfund आहे तो चांगलं काम करतोय. तर समजा आत्ताची एनएव्ही शंभर आहे आणि ते काही दिवसानंतर एकशे दहा झाली, एकशे वीस झाली, जर एनएव्ही वाढत जातीये तर त्या म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट केलं पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. आणि समजा या पन्नास याची एन ए व्ही चाळीस होते, परत पस्तीस होते, तर याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली नाही पाहिजे. म्हणजे एन ए व्ही मध्ये जर फरक पडत असेल, ग्रोथ होत असेल, तर त्या म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्ट करावं. ज्याची एन ए व्ही खाली पडते त्यामध्ये आपण नेहमी तोट्यामध्ये जाणार आहोत, हेही तुम्हाला लक्षात घेतलं पाहिजे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण त्यानंतरच तुम्हाला फ्युचरमध्ये येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की मित्रमैत्रिणी, कुटुंबाच्या व्हॉट्सअप किंवा इतर सोशल मीडिया ग्रुपवरती आठवणीने पाठवा. धन्यवाद. Thank you very much.